आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही डिप्लोमा होल्डर आहात का? तुम्ही कुशल आहात का? तर चला मग जर्मनीला जाण्याची तयारी करा. जर्मनीमध्ये तुम्हाला नोकरी खुणावत आहे, नव्हे तर तिने पायघड्या देखील तुमच्यासाठी टाकलेल्या आहेत. शासनाच्या एका उपक्रमाअंतर्गत जर्मन भाषा शिकल्यानंतर तुम्हाला थेट जर्मनीत नोकरी मिळणार आहे आणि ही भाषा शिकवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला शासनाने व्यवस्था केली आहे आणि ती देखील विनामूल्य. तुम्ही फक्त 3 महिने ही भाषा शिकायची आणि थेट जर्मनीत जाऊन नोकरी करायची.
जर्मन देशातील बाडेन बुटेनबर्ग या राज्यासोबत आपल्या महाराष्ट्र राज्याचा कुशल मनुष्यबळ पुरवण्यासंदर्भात करार झालेला आहे आणि त्या कराराच्या अनुषंगाने राज्य शासनानं पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 10,000 कुशल मनुष्यबळ जर्मनी देशास पुरवण्यासंदर्भात राज्यस्तरावर निवड प्रक्रिया सुरू केलेली आहे. या निवड प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जे कुशल मनुष्यबळ आहे किंवा जे प्रशिक्षित युवक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते तज्ज्ञ आहेत. उदाहरणार्थ वैद्यकीय क्षेत्रामध्ये पॅथॉलॉजी लॅबोरेटरीमध्ये तज्ज्ञ असणारे, परिचारिकामध्ये तज्ज्ञ असणारे किंवा आपल्या इलेक्ट्रिक याच्यामध्ये म्हणाल तर वायरमन, फिटर, टर्नर किंवा प्लंबर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्यता ज्या युवकांनी प्राप्त केलेली आहे, तर त्या मुलांना जर्मनी येथे जाण्यासाठी राज्य शासनानं संधी दिलेली आहे. तर तिथं जाण्यासंदर्भात पहिला टप्पा जो आहे, कारण जर्मनीमध्ये गेल्यानंतर त्या लोकांची भाषा आणि आपली भाषा यामध्ये फरक आहे. तर प्रथम आपल्याला त्या लोकांची भाषा तिथली शिकणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात राज्य शासनानं अशा सर्व युवकांना जे की जर्मनीमध्ये काम करण्यासाठी, नोकरीसाठी जाऊ इच्छितात, त्यांना जर्मन भाषा शिकवण्यासंदर्भात राज्य शासनानं प्रथम तयारी सुरू केलेली आहे. या संदर्भानं आपल्या जिल्ह्यामध्ये जर्मन भाषा शिकण्यासाठी 50 विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग असे 5 वर्ग आपण सुरू करत आहोत. तर जर्मनी येथील तज्ज्ञ म्हणजे तिथं असणारी परीक्षा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवलच्या परीक्षा आहेत. A1, A2, B1, B2 आणि C1, C2 अशा 6 प्रकारच्या जर्मन लँग्वेजच्या परीक्षा जर्मन देश घेतं आणि त्याच्यासाठी आपल्या देशामध्ये गोएथे इन्स्टिट्यूट म्हणून ही जर्मन लँग्वेजची परीक्षा घेत आहे. तर त्या त्या इन्स्टिट्यूटसोबतही आपल्या राज्यानं करार केलेला आहे आणि ती भाषा शिकवण्यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर, यामध्ये आपल्या जिल्हा स्तरावर त्या संस्थेचे प्रतिनिधी येऊन किंवा तज्ज्ञ येऊन आपल्याला या वर्गावर विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवणार आहे. तर त्या संदर्भात आपण जिल्हा स्तरावरही कार्यवाही सुरू केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी जिल्हा परिषद शाळा मुलांची, जिल्हा परिषद शाळा मुलींची आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था या 3 ठिकाणी 5 वर्गांची आपण निश्चिती केलेली आहे आणि ती राज्याला कळवलेली आहे. तर त्या संदर्भात आता विद्यार्थ्यांची म्हणजे युवकांची ज्यांना जाण्याची इच्छा आहे, ज्यांना भाषा शिकण्याची इच्छा आहे, ज्यांनी हे कोर्सेस पूर्ण केलेले आहेत, तर त्यांना भाषा शिकण्यासंदर्भात राज्य शासन पूर्णपणे मदत करणार आहे. 100% खर्च हा राज्य शासन उचलणार आहे. आज या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण ही जी योजना आहे ती आपणा सर्वांपुढे मांडत आहोत. आपण आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि ज्यांचे अभ्यासक्रम पूर्ण झालेले आहेत तर यांनाच प्राधान्याने याच्या जाण्यामध्ये याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये संधी मिळणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि एक चांगली भाषा, एक वेगळी भाषा आपण शिकून घ्यावी आणि ती भाषा शिकून त्यानंतर आपण जर्मनी देशामध्ये जाऊन आपण एक चांगल्या पगाराची नोकरी आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकते. जेवढा कालावधी आपल्याला तिथं राहण्याची इच्छा असेल तेवढा कालावधी तिथं राहून आपण एक चांगलं अर्थार्जन करून आपण परत आपल्या देशामध्ये येऊ शकतो. त्याचबरोबर हे अभ्यासक्रम किंवा हे जर्मनी भाषा शिकल्यानंतर तिकडं जाण्यासाठी ज्या ज्या प्रक्रिया आहेत त्या सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी राज्य शासन आपल्याला सर्वतोपरी मदत करणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पासपोर्ट असेल, आपला विजा असेल, त्याचबरोबर त्या देशातील ज्या वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या क्षेत्रामधील मनुष्यबळ आपल्याला इथून घेऊन जाणार आहेत, तर त्यासाठी जी निवड प्रक्रिया आहे त्यामध्ये संधी देणं किंवा त्या निवड प्रक्रियेमध्ये निवड झाल्यानंतर मग आपल्याला तिथं जाण्यासंदर्भात जी विमानसेवा आहे त्याचं जे खर्च आहे त्या संदर्भातही शासन त्यावेळेस योग्य निर्णय घेऊन मदत करण्याचं आश्वासन आपले माननीय मुख्यमंत्री महोदय, शिक्षणमंत्री महोदय यांनी दिलेलं आहे. या संदर्भात आपले शिक्षण आयुक्त, आपले शिक्षण संचालक, आपल्या जिल्ह्यातील कलेक्टर महोदय, CO महोदय, सर्व शिक्षण विभागातील सर्व अधिकारी या कार्यक्रमासाठी सर्वतोपरी मदत करत आहेत. आपणा सर्वांना पुनश्च आवाहन करण्यात येत आहे की आपण या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपण पुढं पुढं जाण्याचा, चांगल्या संधी शासन देत आहेत, आपण त्याचा फायदा घेण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा.
भारतातील IT कंपन्यात जेवढा पगार मिळतो तेवढाच पगार जर्मनीमध्ये जाऊन देखील तुम्ही कमवू शकता आणि गलेलठ्ठ पैसाही मिळवू शकता. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com आणि एकीकडे 3 महिन्याचा हा कोर्स करत असताना दुसरीकडे जर्मनीला जाण्यासाठी बॅगही भरा.
दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.